मित्रांनो, ही मुलं दिसतात आपल्याला, जवान आहेत, बैलगाडी क्षेत्राचा नाद करतात आणि हा बैल दावणीला आहे. विचारूया गाव कोणतं आणि बैलाचं नाव काय. पहिल्यांदा तुमचं नाव आणि नंतर बैलाचं नाव सांगा.
करण देवदा शिंदे, मोहितेवाडी.
हम्म.
बैलाचं नाव आहे मारी.
आता पहिल्यांदा प्रेक्षकांना सांगा की सध्या शिकता का व्यवसाय करता?
शिक्षण पण चालू आहे, व्यवसाय पण चालू आहे. घरी शेती आहे आणि शिक्षणाला पण बी एस सी ॲग्रीला आहे तिसऱ्या वर्षाला.
हम्म. हम्म.
डिप्लोमा कंप्लीट आहे.
हम्म.
आणि घरी शेती आहे दहा एक एकर.
हम्म.
मा टोमॅटो असतो, पेरूची बाग आहे, बाकी ऊस आलं, शेती पण करतो, हे पण चालू आहे.
हम्म. आता ह्या क्षेत्राकडे कसं वळायला?
या क्षेत्राकडे म्हणजे घरी आवताचा एक बैल होता, म्हातारा झालाय.
हम्म.
त्याला म्हणजे त्या वय झालं ते, त्यामुळं हे वासरू घेतलं त्याच्या माघारी चालवायला.
हम्म. हम्म.
पण हे आता पळतंय म्हणून पळवायचं, ज्या दिवशी पळायचं बंद होईल त्या दिवशी दावणीला राहील.
हम्म.
त्या बैल म्हणजे आपल्याकडे फक्त त्या बैलाचं पुढे आणि चालवायसाठी बेंद्राला पुजाय दावणीला बैल पाहिजे म्हणून घेतला.
हम्म.
बैल पळतोय म्हणून पळवायचा, ज्या दिवशी थांबल त्या दिवशी थांबवायचा.
मित्रांनो बघा, बैल अं, पाहिल्यानंतर सगळेच अं, वाहवा करत असतात, त्याची मिरवणूक काढत असतात किंवा बऱ्याच गोष्टी होतात. आज त्यांनी सांगितलं जर बैल थांबला तरी दावणीला राहणार आणि हा नाद फक्त त्यांना बैल आपल्या दारात पाहिजेल आहे. असं कोण करत नाही हो सहजासहजी.
नाही ब- म्हणजे पहिल्यापासून आता बैल जीव पण आहे त्याच्यावर तेवढाच, त्यामुळं बैल दहा हजाराची खरेदी आहे बैलाची.
हम्म. हम्म.
साडेसहा लाखाला मागितलाय, दिला नाही बैल.
हम्म.
दहा हजाराची खरेदी आहे, एवढा सुद्धा घेतला तेव्हा ढकलून द्यासारखा होता, त्या तयार केलाय आम्ही.
हम्म. हम्म. आता त्याचा गुलाल वगैरे झालेत?
हो, दोन फायनल आहे त्या आता चालू सीझनच्या.
हम्म.
दोन नंबर केला कोंबडवाडीत, कटापुरात पण दोन नंबर केला क्वार्टरला.
हम्म.
चांगल्या गाडीत नाही राहिला फायनलला. को कोंबडवाडीत कडन सेमी काढलेला बैलानं.
हम्म.
पहिल्यांदा जिथं गट काढला तो पण कडन काढला, डाव्या खांदी एकच खांदीचा बैल आहे.
हम्म.
आणि पहिल्यांदा उलट्या खांद्यावर सेमी लागायची दरवेळी, पहिल्यांदा सवच्या खांद्यावर दहावी सेमी लागलेली एक नंबर तासावरनं.
हम्म.
त्या टांग्यांनी सुटून बैलाने चांगली गाडी टाकलेली आणि सेमी काढला कडन एक नंबर तासावरनं.
हम्म. हम्म.
परत त्याच्यावर गट बैल जाईल तिथं काढतोय, पण सेमीला कडनच बैल लागतोय उलट्या खांद्यावर.
हम्म.
त्यामुळे मग जरा हे होतंय. आता बोला प्रॉब्लेम म्हणजे ते सगळ्यालाच आहे, आता आम्हालाच नाही, पायऱ्याला प्रॉब्लेम सगळ्यालाच आहे.
आता ज्यावेळेस अशी उलट्या खांदी लागती किंवा हार होती त्यावेळेस कधी मनात येतं का की हा नादच बंद करावा?
नाही, तसं काय नाही. आता बैलांना आपल्या म्हणजे जेवढ्या अपेक्षा नव्हती तेवढं दिलं या.
हम्म.
ए, आम्हाला कोण भागात ओळखत नव्हतं, बैलामुळं आज भाग ओळखतो आम्हाला.
हम्म. हम्म.
ए, लांबची राहिली पण भाग तरी बैलामुळं आम्हाला आज ओळखतो.
हम्म.
त्यामुळं त्यानं केलं एवढं लय, अपेक्षा नव्हती तेवढं केलंय त्यानं. दोन मैदान म्हणजे लय आहे ती, म्हणजे माणसं गटासाठी वर्ष वर्ष दोन दोन वर्ष घालवती ती.
हम्म.
लाखा लाखाची बैल किती, ते आपली दहा हजार रुपयाची खरेदी आहे.
हम्म.
त्याला गाडी भाडं जाऊन बारा हजार गेली ती, तेवढं त्यानं पहिल्या मैदानात ते बेचाळीस हजार कमवून दिली दोन नंबर करून.
हम्म.
त्याचं त्यानं फिडली ती.
हम्म.
नाव करून पण फेडलं, देऊन पण फेडलं, त्यामुळं काय त्याचं हे नाही आपल्याला.
मित्रांनो बघा, दहा हजार खर्च केले आणि चौपट त्यानं रकमेचं मैदान मारलं. ज्यावेळेस असं होतं त्यावेळेस वाटतं का की ही वासरू घेतलं आणि त्यानं खरंच अं, आपल्या दावणीचं नाव केलं किंवा ज्यासाठी घेतलं ते त्यानं केलं?
केलं त्यानं म्हणजे घेतल्यासारखं त्याला असं कोणच नाही, म्हणजे आत्तापर्यंत असं कोणच म्हणणार नाही की बैलाला बैल घातलाय आणि बैलाला वडत आणलाय. म्हणजे असं कोण नाही की ह्यानं नाव केलं त्यानं नाव केलं, बैलानंच बैलाच नाव केलं. आम्ही पण नाही केलं, आम्ही पण लय कमी पडलोय त्याला. आम्ही त्याला कधी नावातली बैल घातली नाही ती, कधी वायदी देऊन बैल घातली नाही ती. त्यामुळे त्याचं त्यानं नाव केलंय, त्यानं स्वतः जेव्हा गाड्या लावल्या तेव्हा त्याचं हे झालंय, नाव झालंय. आणि सगळ्यांनीच बघितलंय, आता मी सांगून नाही, बऱ्याच जणांनी बघितलंय पण बैल किस्ता पळतोय.
तुमचं जेवढा पळेल त्या उडी वाढ पळणार पळणार.
मित्रांनो बघा, बऱ्याच मुलाखती घेतले ते, बऱ्याच मुलाखतीचा असा उल्लेख होतो की पायरा मिळत नाही किंवा मोठा बैल टाकायचे त्यावेळेस आपली चर्चा होईल. आज अं, ते भाई आहेत त्यांच्या कुठून आपल्याला खरंच काय शिकाय भेटलं. बैलच अं, बैलाचं नाव करू शकतो, मालक असेल किंवा मालकाचं तोंड बोलून चालत नाही. पायरा टॉपचा केला नाही पण तरी देखील त्यांचं भागात नाव केलेलं आहे. तुमच्या अपेक्षा असतील की की बाबा करूया पायरा, घालूया पैसे, गाव वाईट देऊया.
ना अपेक्षा असल्या तरी कसं आहे, सगळी विचारते ते आत्ता कुठं राहिलाय. बैल पळला तरी बैल हाय सायांगी, बैलाकडे बघूनच आधी म्हणते ती पळेल का नाही. आणि बैल म्हणजे आम्ही घेतला तेव्हा बैल असा जरा आईचं दूध त्याला कमी असल्यामुळे बैल लय वाढला नाही. त्यामुळे आधीच बैलाकडे बघून असं बा माणसानं वाटतं की पळतोय का नाही, पळतोय का नाही. पण आतापर्यंत जेवढी त्याला बैल घातल्यात कुणीही सांगावं की बैलाला तोंड काढून आमचा बैल गेलाय म्हणून. चॅलेंज आहे माझं, जो म्हणाल ना बैलाला तोंड काढून बैल गेलाय, फुकट बैल घेऊन जायच त्याने.
त्याने या नंदीकडे बघितल्यावर काय वाटतं?
नाही ह्यानं म्हणजे सगळं दिलंच आपल्याला, म्हणजे नाव आहे ते ह्याच्यामुळेच आहे. त्याच्यानंतर दावणीला बैल येईल नाही येईल, पण ह्यो शेवटपर्यंत राहील.
मित्रांनो सहकार्य आहेत त्यांचंही दोन शब्द घेऊया, कारण सहकार्यावरच ही क्षेत्र चालतं. काय त्याचं वैशिष्ट्य सांगचाल आणि त्याच्यासोबत आज तुम्ही का उभा आहे?
बैल शांत आहे, तसं सांगेल ती कळतं त्याला, बोललेलं कळतं, त्यामुळे शांत आहे.
हम्म.
आणि पायऱ्याला असं आहे त्याचं की तुम्ही जेवढा बैल घालता स्पीडचा त्याला एक उडी वाढ पळणार, जेवढा कमी स्पीडचा घालतार त्याच्या एवढाच तो पळणार.
हम्म.
असं त्रास कोणाला देऊन पळत नाही किंवा काय नाही, जेवढा स्पीडचा घालणार तेवढाच तो पळणार, त्याचं वैशिष्ट्य आहे.
आता बैल नंबरातला असेल किंवा नामांकित असेल तर बरेच जण येतात. आज तुमचं जशी चर्चा व्हायला पाहिजे, बैल पळतोय चर्चा नाही, तरी तुम्ही त्याला धरून उभं राहिलाय आणि आज तुमचा वेळ काढून तुम्ही त्याच्यासोबत राहिलाय.
नाही, जीव आहे आपला त्याच्या म्हणून आपण आहे, बाकी काय नाही.
हम्म.
बैल पळतोय आणि जोवर पळतोय कमी आला काय झालं तरी काय आम्ही त्यावर काय असणार, काय विषय नाही.
हम्म.
ह्या बैलानं काय शिकवलं?
काय नाही, संयम ठेवायचा फक्त या नादात.
हम्म.
संयम असला तर सगळं करू साध्य करू शकतो आपण स्वतःच्या आयुष्यात पण आणि ह्याच्यात पण, ह्या खेळात पण.
हम्म. हम्म.
संयम फक्त ठेवायचा एक दिवस प्रत्येकाचा.
हम्म. पण बैलगाडी क्षेत्र आता असं झालंय की नावं ठेवणारे भरपूर झालेत, तुमच्याविषयी बी असं झालं असं.
आम्हाला गावातलीच आमच्या नावं ठेवते ती, बाहेरच्यांचं काय, गावातलीच आम्हाला बोलते ते.
हम्म. हम्म.
त्यांना कुठं माहिती आहे किती काय करावं लागतं आणि काय. फायनल ठेवाय काय असं सहजासहजी राहत नाही, त्याला नियोजन बी तसं झालं पाहिजे, सगळं झालं पाहिजे. त्यांना वाटतं गटाला मार खाल्ला, सेमीला मार खाल्ला, आले घरी. बोलणारे काय बोलतच असते ती, त्यांच्यावर आम्ही काय लक्ष देत नाही. आम्ही आपलं आमच्या नादात लक्ष देतो, आमचं घरचं काम हे बघून बैल पळवतो.
मग आता ही लोक जी बोलत असतात त्यांच्यासाठी कशी तयारी करसाल, कारण यश दाखवायचं आहे.
काय बैल आपल्या अंधाराला अशी हुडकायची जी पळती ती बाबा खरंच पळती ती, त्यांना आपलं विचारायचं देताय का विना वायदीच त्यांनी दिला ठीक पळायचं. वायदी कारण आम्ही नाही कोणाला देत, कारण वायदी देऊन पण बैल आमचा त्यांच्या हातात आहे, त्यांच्या बैलांवर, म्हणून आम्ही आता वायदी बिदी कोणाला काय देत नाही. आणि जरी कोणी मागितला तरी कोणाला नाही पण म्हणत नाही, प्रत्येकाला बैल देतो आम्ही. असं काय नाही की तुझा पळतोय म्हणूनच तुला, असं काय नाही, प्रत्येकाला बैल दिला आतापर्यंत, कोणाला पण विचार.
ज्यांनी मागितलं तेवढं सगळ्याला बैल दिला आम्ही. नाराज नाही कोणाला केलं. बैल आता आमचा राहिला, अं, चांगली गाडी टाकलेली त्यानं स- कोंबडवाडीत, तेव्हापासून जेवढ्यानी बैल मागितला तेवढ्यानं आम्ही सगळ्याला दिला, असं कोणाला नाराज नाही केलं की अं, आज देऊ उद्या देऊ. मागितला बैल मोकळा असला की दिला आम्ही, म्हणजे असं कोणाला नाराज नाही केला आतापर्यंत की आज पळू उद्या पळू कमी पळतोय नाहीतर काय, तसलं काय सुद्धा नाही. बैल एक खांदे आमचा, तेवढा खांद सांभाळून बैल जेवढा पळेल त्याला बैल घेऊन येतो वर, त्यामुळे आम्ही असं कोणाला पण नाराज पण नाही केलेलं. अगदी कमी पळणाऱ्यांना अगदी पहिल्या दुसऱ्या मैदानातल्या वासरांना पण आम्ही बैल दिला नाही.
असं का करावं, पैरा का नाही म्हणून आहे?
नाही आता पैरा नाही म्हणजे आता आपला आत्ता पळायला लागला हो. आदत मध्ये बैल पळतच नव्हता, आदत मध्ये बैल चालत यायचा, तेव्हा आपल्याला माणसांनी लई मदत केली. म्हणजे फेऱ्याला जा- मैदानात जाऊ दे पण फेऱ्याला लई जणांनी मदत केली, त्यामुळे त्या माणसांचं पण विसरून चालत नाही ना. म्हणजे आज बैल पळतोय उद्या बैल कमी येईल तेव्हा ते आपल्याला देतील ना, त्यामुळे आपण नाही कुणाला म्हणलंच नाही, सगळ्याला बैल दिली.
बरोबर. मित्रांनो बघा, असं सगळ्यांनी केलं पाहिजे. पडत्या काळात ज्यांनी साथ दिली आज ते त्यांना एका फोनवर किंवा एका शब्दावर बैल देतात. आपण शुभेच्छा त्यांना करूया की त्यांचा मारी त्यांचं नाव भागात करेल. धन्यवाद.
धन्यवाद.